Welcome to Payal's amazing vlog या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
श्रावण महिन्याची सुरुवात गोड पोह्यांचा प्रसाद. हा प्रसाद आमच्या इथे आहे ना देवळात प्रसादी म्हणून केला जातो. मी हा प्रसाद आज तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. तर चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आहे ना आपण दोन वाट्या पाणी टाकून आहे ना पाणी गरम करून घेऊया. असं दोन वाट्या पाणी टाकून चांगलं व्यवस्थित ह्याला एक उकळी आणूया. अशी पाण्याला उकळी आली ना की मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. कुठलीही एक वाटी सेट करायची जेणेकरून आपल्याला व्यवस्थित प्रमाण घेता येईल, म्हणून मी ही एकच वाटी घेतलेली आहे. ह्या वाटीच्याच प्रमाणाने सगळं मोजलेलं आहे. ही एक वाटी गूळ मी ह्या पाण्यात वितळून घेत आहे.
ही अशी उकळी आली की
ह्याच्यात वेलची दोन वेलच्या घेतलेल्या आहेत, त्याची साल घेतलेली आहे. ही साल
टाकून द्यायची. उकळी झा आल्यावर अशी बघा मस्तपैकी
गूळ असा पूर्ण वितळला आहे. आता ह्याला आपण बाजूला करूया. मी गॅसवर एक टोप ठेवलेला आहे, त्याच्यात एक चमचा साजूक तूप टाकत आहे. तूप चांगलं गरम झालं की त्याच्यात आपण काजू तळून घेणार आहोत. मी इथे एक चमचा म्हणजे सात ते आठ काजू त्याच्या दोन पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. हे बघा अशा पाकळ्या केलेल्या आहेत. ते आपण मंद गॅसवर आहे ना थोडंसं त्याला भाजून घेऊया. तुमच्याजवळ बदाम, पिस्ता काही सुद्धा ड्रायफ्रुट्स असले तरी सुद्धा चालू शकतात. मी काजू आणि शेंगदाणे वापरत आहे. असे काजू आपण काढून घेऊया. आता आपण आहे ना शेंगदाणे भाजून घेऊया. तेलात म्हणजे व्यवस्थित फ्राय करून घेऊया.
मम्मी मगाशी का नव्हते फ्राय केले काजू सोबत?
काजू पटकन भाजले जातात, शेंगदाण्याला दोन मिनिटं वेळ लागतो. तेलात चांगले असे भाजून घ्यायचे. हे बघा असे तेलात फ्राय झाले की ह्यांना पण आता आपण काढून घेऊया.
आता त्याच टोपात मी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं आहे, हे बारीक किसून घेतलेलं आहे. ते सुकं खोबरं आपण थोडंसं भाजून घ्यायचं तुपावर. खोबरं अगदी लगेच भाजलं जातं, जास्त लाल करायची गरज नाही. त्याला लगेच आपण आता काढून घेऊया. त्याच टोपात आता मी पुन्हा एक चमचा तूप टाकत आहे आणि ही एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे कुठलेही घेऊ शकता, आपण जे कांदा पोहेला वापरतो ना ते पोहे घेतले तरी सुद्धा हरकत नाही. पोहे बारीक गॅस करून आहे ना जरा कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे. असे कुरकुरीत झाले ना की खायला खूप छान लागतात, म्हणून थोडे कुरकुरीत होईपर्यंत त्यांना बारीक गॅसवर भाजून घ्यायचं. हे असे कुरकुरीत झाले, एक दोन मिनिटं लागतात कुरकुरीत व्हायला.
आता
आता आपण आहे ना ही गुळाची चाचणी केलेली, म्हणजे गूळ वितळून घेतलेला, ते पाणी आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत. सुरुवातीला टाकल्या टाकल्या लगेच हलवायचं नाही, दोन मिनिटं त्याला एक उकळी येऊ द्यायची. गोडाचा पदार्थ म्हटला की त्याच्यात चिमूटभर मीठ हवंच, म्हणून मी अगदी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. आता आहे ना एक वेळा आपण असं ह्याला हलवून घ्यायचं. हे बघा आता उकळी यायला लागेल.
मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, यायला लागली उकळी. <laughs> मैत्रिणींनो, तुम्ही हा पदार्थ कधी खाल्लेला आहे का? तुम्ही जर हा पदार्थ खाल्ला असेल तर या पदार्थाचं नाव नक्की सुचवा. कमेंट्समध्ये मला नक्की सांगा, हा पदार्थ खाल्ला आहे का? मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती का, हा प-, हा पदार्थ आहे ना आमच्या इथं प्रसाद म्हणून वाटला जातो. मंदिरात प्रसाद म्हणून वाटला जातो.
आता आहे ना आपण हे सुकं खोबरं होतं ना ते टाकून घ्यायचं.
भाजलेलं.
हो,
<laughs>
आणि दोन मिनिटं त्याला असंच शिजू द्यायचं. त्यावर एक झाकण ठेवायचं, दोन मिनिटं शिजू देऊया.
शिजू द्यायचं.
आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा पोह्याने सर्व पाणी असं पिऊन घेतलेलं आहे. पोहे पण मस्त असे फुगून आलेले आहेत. हे बघा कसे मस्त. आणखीन दोन मिनिटं लागतील ह्याला पूर्ण सुकायला. एक वेळा व्यवस्थित ह्याला हलवून घ्यायचं.
आणि सर्वात शेवटी आपण जे काजू आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत ना, हे ह्याच्यात टाकायचे.
ते टाकायचे. मम्मी आणखी याला किती वेळ शिजवायचं?
झालं. आता ह्याच्यावर शेवटी वेलची पावडर टाकते आणि एक चमचा तूप टाकायचं. थांब, मी वेलची टाकते. ही अशी चिमूटभर वेलचीची पावडर वरून टाकायची
आणि थोडंसं
आणि सर्वात शेवटी पुन्हा एक चमचा साजूक तूप टाकायचं आणि हलवून मस्तपैकी
खायला घ्यायचं.
हम्म आता मी तुम्हाला दाखवते.
<laughs> सर्विंग करताना
हे बघा कसं रसरशीत मस्त असा, हे बघा किती मस्त असं झालेला आहे.
काजू बघा कसे वाटताय त्याच्यावर, मस्त मस्त.
मैत्रिणींनो, तुम्हाला हे, मी आज ही पोह्यापासून एक वेगळी रेसिपी केलेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा.